अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जी सर्वात मोठी दुर्दैवी गोष्ट आहे ती म्हणजे गरिबी. खूप प्रयत्न करतो पण गरिबी संपत नाही. खूप मेहनत करतो, कष्ट करतो पण दारिद्र्य हटत नाही. भक्तांनो, हेच दारिद्र्य दूर करण्यासाठी, हीच गरिबी आपल्या आयुष्यातून कायमची नष्ट करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी सेवा. उद्या सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार, आपल्या सगळ्यांना माहिती आहे उद्या आषाढी एकादशी आहे. आता आषाढी एकादशी ही सर्व एकादशींपैकी सर्वश्रेष्ठ एकादशी मानली जाते. या एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. उपाय आणि सेवा करण्यासाठी ही एकादशी सर्वात प्रभावी असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक रुपयाच्या नाण्यांचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या आषाढी एकादशीला एक रुपयांची पाच नाणी हळदीच्या पाण्यात बुडवून जर तुम्ही या एका दिशेला ठेवली तर तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलून जाईल. घरात असणारी गरिबी दूर होईल, संकट क्लेश जे आहेत ते कुठेतरी कमी होऊन जातील आणि माता लक्ष्मीची, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा तुमच्यावर प्राप्त होईल. बघा, आषाढी एकादशी ही पूर्णपणे भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करण्यासाठी समर्पित आहे. या दिवशी असंख्य लोक भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करणाऱ्या सेवा करतात, व्रत धरतात, बऱ्याच गोष्टी करतात. आता आपल्याला खूप काही नाही जमलं, व्रत पण धरणं नाही शक शक्य झालं तरीही चालेल, पण हा एक रुपयांचा उपाय आवर्जून करा. सकाळी आपल्याला स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे. देवघरात देवघराच्या म्हणजे समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. उद्या न चुकता तुळशीच्या समोर गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावा, कारण उद्याचा दिवस वर्षभरातील सर्वात प्रभावी दिवस आहे, जो तुळशीच्या पूजनासाठी बघा खास आहे. त्यामुळे उद्या तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचाच दिवा लावा. ठीक आहे. आपले सगळे दिवे लावून झाले, देवबत्ती जे काही असेल ते सगळं करून झालं की त्याच्यानंतर हा उपाय करायचा. सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही कुठल्याही वेळात करू शकता. आपण सगळ्यात अगोदर एक एक रुपयांचे पाच सिक्के घेणार आहोत. एक एक रुपयांचे जे कॉईन असतात ते पाच. देवघराच्या समोर एक प्लेट ठेवायची किंवा ताम्हण ठेवा. तुमच्याकडे जे धा धातूचं प्लेट असेल, पंचधातूचं, चांदीचं चांदीचं असेल तर उत्तम, तुम्ही ते ठेवू शकता. आता याच्यामध्ये काय करायचं तर एक एक रुपयांचे जे नाणे आहेत, कॉईन आहेत, ते तुम्हाला त्याच्यामध्ये पाचही कॉईन ठेवायचे आहेत. ठीक आहे. यानंतर तुम्हाला पळीने एका तांब्यात पाणी घेऊन पळीने तुम्हाला ते पाणी त्या सिक्क्यांवर घालायचं आहे. पहिल्या सिक्क्यावर, दुसऱ्या सिक्क्यावर, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या, प्रत्येक सिक्क्यावरती तुम्हाला पळीने पाणी घालायचं आहे. चमच्याने घातले तरीही चालते. पुन्हा तुम्हाला एका वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे आणि दूध घालायचं आहे. आधी पाणी घालायचं, दूध घालायचं, पुन्हा पाणी घालायचं आणि पाचही रुपयांना, एक एक रुपयांच्या पाचही नाण्यांना स्वच्छ स्नान घालून घ्यायचं. आता ही पाचही नाणी जी आहे ती त्याच्यातून काढायची, त्या पाण्यातून काढायची, स्वच्छ कापडाला ती पुसायची. ठीक आहे. आता देवघराच्या समोर एक तुम्हाला लाल रंगाचं कापड ठेवायचं आहे. छोटंसं लाल रंगाचं कापड ठेवा आणि त्याच्यावरती एक एक रुपयांचे हे सिक्के जे आहेत ना ते पाचही सिक्के एका लाईनीमध्ये व्यवस्थित असे ठेवून द्या. आता पाचही सिक्क्यांना सगळ्यात आधी तुम्हाला हळद लावायची, थोडी थोडी, एका चिमटीत हळद लावायची आहे, एका चिमटीत तुम्हाला कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू, हळदी कुंकू, शेवटी त्याच्यावर थोड्या थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. फूलवाले जे लवंग असतात ते प्रत्येक एक एक रुपयावरती पाच फूलवाले लवंग ठेवायचे, म्हणजे एक रुपयावर एक, दुसऱ्या रुपयावर दुसरं, असं पाचही नाण्यांवरती एक एक तुम्हाला लवंग ठेवायचे आहे. यानंतर तुम्हाला हिरवी वेलची घ्यायची आहे आणि पाचही सिक्क्यांवरती तुम्हाला एक एक हिरवी वेलची सुद्धा ठेवायची आहे. इतकं करून झालं की त्यानंतर काय करायचं, एक छोटी वाटी किंवा एक छोटी प्लेट घ्यायची आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सुकी हळद घ्यायची आहे. सुकी हळद. आता सुकी हळद या तीन बोटांमध्ये सगळ्यात आधी घ्यायची. सुकी हळद या तीन बोटांमध्ये सगळ्यात आधी घ्यायची. तीन बोटांमध्ये घेतलेली सुकी हळद तुम्हाला ए पहिल्या सिक्क्यावरती अर्पण करायची आहे. पण अर्पण करत असताना एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. बघा, जे धनप्राप्तीसाठी आणि गरिबी दूर करण्यासाठी खूप प्रभावी स्तोत्र मानलं जातं हे व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणायचं आणि ही हळद अर्पण करायची. पुन्हा दुसरी हळद चिमटीत घ्यायची, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, दुसऱ्या सिक्क्यावर हळद अर्पण करायची. पुन्हा चिमटीत तिसरी, चौथी, पाचवी असं तुम्हाला चिमटीत पाचही सिक्क्यांवरती तुम्हाला हळद अर्पण करायची आहे आणि पाच वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. इतका करून झाल्यानंतर देवघरात असणारी अगरबत्ती आणि दिवा पाचही सिक्क्यांना ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला एक मोठं प्लेट घ्यायचं आहे, चांदीचं घ्या किंवा कुठलंही प्लेट घ्या, तुम्ही काच सोडून कुठलंही प्लेट घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. ठीक आहे. आता जे पाच सिक्के ज्यांचं आपण पूजन केलं होतं ते पाचही सिक्के त्या लाल रंगाच्या कापडावरून उचलायचे, उ-, उचलायचे त्या कापडावरून आणि जे हळदीचं पाणी आपण ज्या प्लेटमध्ये केलेलं आहे त्या प्लेटमध्ये हे पाचही सिक्के ठेवून द्यायचे. सगळे पाचही सिक्के हळदीच्या पाण्यामध्ये ठेवायचे. लवंग, हिरवी वेलची जी आहे ती सुद्धा त्या हळदीच्या पाण्यात घाला आणि त्या प्लेटच्या वरती एक लाल रंगाचं कापड ठेवा. पूर्ण ते झाकेल असं लाल रंगाचं कापड व्यवस्थित त्याच्यावरती ठेवून द्या.
आता हे जे सिक्के आहेत, हे जे रुपये आहेत, हे हळदीच्या पाण्यात तुम्हाला कमीत कमी पंधरा दिवस तरी तसेच ठेवायचे आहेत. उद्या एकादशीपासून पुढची एकादशी येईपर्यंत तुम्हाला हळदीचे सिक्के लक्षात ठेवा, तसेच ठेवायचे आहेत. फक्त काय करायचं, रोज सकाळी दिवाबत्ती तुमची झाली, सकाळची रोज दिवाबत्ती झाली की दिवाबत्ती झाल्यानंतर तुम्हाला त्याच सिक्क्यांमध्ये असणारं जे हळदीचं पाणी आहे ते आपल्या उंबऱ्याला थोडंसं लावायचं की उंबऱ्याच्या समोर शिंपडायचं आहे. पंधरा दिवसांमध्ये हे संपूर्ण हळदीचं पाणी तुम्हाला उंबऱ्यावर किंवा उंबऱ्याच्या समोर पूर्ण शिंपडायचं आहे. संपूर्ण शिंपडून टाकायचं पंधरा दिवसांमध्ये थोडं थोडं थोडं. जेव्हा पंधरावा शेवटचा दिवस असेल, पुढची एकादशी येईल, तेव्हा पाचही सिक्के हळदीच्या पाण्यातून काढा, स्वच्छ पाण्याने धुवा आणि एखाद्या हिरव्या किंवा लाल रंगाच्या कापडात बांधून ते कायम आपल्यासोबत ठेवा. पंधरा दिवस हळदीच्या पाण्यात ठेवलेले, उद्या एकादशीपासून, आषाढी एकादशीपासून पंधरा दिवस पाण्यात ठेवलेले, अभिमंत्रित केलेले हे हळदीचे सिक्के जेव्हा तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल पंधरा दिवसानंतर, तेव्हा ते पूर्णपणे सिद्ध होतील, ते पूर्णपणे मांत्रिक होतील. हे सिक्के तुम्हाला प्रत्येक कामात यश देतील, धन मिळवून देतील, समृद्धी देतील, पैसा देतील, तुमच्या आयुष्यात जे काही दारिद्र्य आणि गरिबी आहे ते कुठेतरी कमी करतील. खूप साधा सोपा हा सुद्धा उपाय आहे. उद्या खूप काही नाही जमलं तरी चालेल, पण हा उपाय नक्की करा. घरात पाच ते दहा लोक आहेत तर तुम्ही प्रत्येक व्यक्तीच्या सोबत यातला एक एक सिक्का ठेवलात ना तरीही चालेल, त्या प्रत्येक व्यक्तीला बरकत मिळेल. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.